चांदूर बाजार तहसील अंतर्गत येणाऱ्या कुरळपूर्णा या गावात 26 जानेवारी 2026 रोजी झालेल्या ग्रामपंचायतीच्या आमसभेत धक्कादायक प्रकार घडलाय. या आमसभेदरम्यान गावचे उपसरपंच डॉक्टर मुकुंद मोहोळ यांनी महिलांसमोर तसेच महिला सरपंच व महिला ग्रामसेवक यांच्या उपस्थितीत अश्लील व अपमानास्पद भाषेत शिवीगाळ केल्याचा गंभीर आरोप ग्रामस्थांनी केलाय. ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार हा प्रकार सार्वजनिक मंचावर घडल्याने महिलांचा सन्मान व प्रतिष्ठेला धक्का बसला असून संपूर्ण गावात तीव्र संतापाची लाट उसळली आहे. लोकशाही मार्गाने चालणाऱ्या ग्रामसभेत अशा प्रकारचे असभ्य वर्तन हे लोकप्रतिनिधीच्या पदाला शोभणारं नसून महिलांच्या सन्मानाच्या विरोधात असल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे.
मत बजावना रे.
क्या क्या तुमको समझा? मुझे तुमको क्या चिल्ला समझ रहा है क्या तुम? हाँ?
ताला मत बजाव रे, चुपचाप अपने अपने मुद्दे मांडो.
एक फक्त लक्षात ठेवा, हे ग्रामपंचायत आता तर संपली. उद्या जर नखरे करा तर तुमचा माझ्या सामना आहे, हे लक्षात घेता पूर्ण आयुष्यभर. तुम्ही का मला काय चोरल्यासारखं हा एक दिन खौफ नहीं जाएगा.
वो नहीं डॉक्टर साहब, मैं क्या अपना ऑप्शन काय काय?
तुमने क्या समझ रहे रखा मेरे को, ये बोलो.
हमने कुछ नहीं समझा तुम्हारे को, हमने कुछ बोलेंगे तुम्हारे को?
फिर मैं क्या कुरलपुरता मरे का तुमको भी चांदूर में दिखाऊंगा मैं, कौन आड़ा आता तो कोई सीधा जाता तो समझ लो.
ते त्याले म्हणून राहिले, ते त्याले म्हणून राहिले.
तुम्ही का मला काय ग्रामपंचायत हजाम समजा का तुम्ही? हा, तुम्ही का मला काय ग्रामपंचायत हजाम समजा का तुम्ही? हा.
विशेष म्हणजे ही घटना महिला सरपंच आणि महिला ग्रामसेवक यांच्या समोर घडल्याने शासकीय कामकाजात महिलांच्या सुरक्षिततेवर आणि सन्मानावर प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय. या प्रकरणाची दखल घेत संबंधितांवर तात्काळ कारवाई करण्यात यावी अशी मागणी ग्रामस्थ आणि सामाजिक संघटनांकडून करण्यात येत आहे. या घटनेमुळे ग्रामपंचायतीच्या वातावरणावर विपरीत परिणाम झाला असून महिलांमध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे. त्यामुळे या प्रकरणाची चौकशी करून दोषीवर कायदेशीर व प्रशासकीय कारवाई करावी, तसेच अशा प्रकारांना आळा घालावा अशी जोरदार मागणी होते.